राज्यातील आणि देशातील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या पाहण्यासाठी नेहमी अपडेट रहा प्रिन्स maharshtra news सोबत.
नेवासा नगरपंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. नेवासा नगरपंचायतीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री करणसिंग घुले यांच्या पदग्रहणाचा सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनीही अधिकृतपणे पदभार स्वीकारला. या कार्यक्रमास आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पदग्रहण सोहळ्यावेळी शिवसेना भाजपा महायुतीचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी नव्या नगराध्यक्षांना व नगरसेवकांना शुभेच्छा देत नेवासा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी नगरपंचायतीच्या माध्यमातून शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते व नागरी सोयीसुविधांच्या विकासाला प्राधान्य देण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. नव्या नेतृत्वाखाली नेवासा नगरपंचायतीचा कार्यकाळ यशस्वी ठरेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. शीर्षक: नेवासा नगरपंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. बातमी: नेवासा नगरपंचायतीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री करणसिंग घुले यांच्या पदग्रहणाचा सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनीही अधिकृतपणे पदभार स्वीकारला. या कार्यक्रमास आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पदग्रहण सोहळ्यावेळी शिवसेना भाजपा महायुतीचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी नव्या नगराध्यक्षांना व नगरसेवकांना शुभेच्छा देत नेवासा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी नगरपंचायतीच्या माध्यमातून शहरातील पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते व नागरी सोयीसुविधांच्या विकासाला प्राधान्य देण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला. नव्या नेतृत्वाखाली नेवासा नगरपंचायतीचा कार्यकाळ यशस्वी ठरेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच Prince maharshtra news YouTube channel subscribe करा.